MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
वैद्यकीय क्षेत्रासाठी एंडोस्कोपी एक वरदान, डॉक्टर उदयसिंह पाटील. संजीवनी हॉस्पिटल सांगोला दुसरा वर्धापन दिन साजरा. मानवी जीवनात सध्या पोटाचे विकार झपाट्यानं वाढत आहेत. यामध्ये पोटात दुखणे, अपचन, मळमळ, पोटांचे कॅन्सर वाढण्याचं प्रमाण अधिक आहे व याच्या तपासासाठी एंडोस्कोपी एक वरदान ठरत आहे व अत्यंत आधुनिक लेटेस्ट मशीन संजीवनी हॉस्पिटल सांगोला इथं डॉक्टर सुधीर व डॉक्टर सुहास ढोबळे यांनी आणल्यामुळे आता मिरज, सांगली, सोलापूर इथं जाण्याची गरज नाही व सांगोला तेच पोटाचं निदान होणार आहे. सांगोलकर खरोखरच तुम्ही खूप नशीबवान आहात, अशी संजीवनी हॉस्पिटल सांगोला यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनी डॉक्टर उदयसिंह पाटील यांनी मत व्यक्त केलंय. संजीवनी हॉस्पिटल सांगोला दुसऱ्या वर्धापन दिनी एंडोस्कोपी मशीनचं उद्घाटन मिरज येथील सुप्रसिद्ध डॉक्टर उदयसिंह पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुधीर ढोबळे हे एक आज्ञाधारक डॉक्टर असून वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं काम अग्रेसर आहे. एखादी शंका असल्यास फोनवरून विचारून त्यांचं निरसन करतात व हे गुण त्यांचे वडील डॉक्टर शिवाजीराव ढोबळे यांच्याकडून त्यांच्याकडे आले आहेत असं असावे तसं वाटतंय. पोटाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एंडोस्कोपीद्वारे निदान होतो तरी रुग्णांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं आवाहनही उदयसिंह पाटील यांनी यावेळी केलंय. सुरुवातीस डॉक्टर उदयसिंह पाटील यांचं स्वागत doctor Shivajirao Dhoble, doctor Sudhir, doctor Suhas, doctor Monika, सौ रेश्मा व सौ प्रतिभा ढोबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे फ्युजनॉन कंपनीचे अत्याधुनिक एंडोस्कोप्स आहेत. या एंडोस्कोपीच्या या एंडोस्कोपीच्या तपासाद्वारे आपल्याला पचनक्रियेच्या सर्व आजारांचे निदान आणि बऱ्याच आजारांचे उपचार दुर्बिणद्वारे करता येतात. हा जो इथं जोडलेला आहे हा गॅस्ट्रोस्कोप आहे, म्हणजे ह्याला तोंडात दुर्बीण सोडून अन्ननलिका, जठर, लहान आंतडी या सगळ्यांचं निदान लाग लागतं. उदाहरणार्थ आता जे वाढणारे आजार आहेत, कॅन्सर, बऱ्याच वेळेला रक्त कमी होणं किंवा काय वेळेला अन्नलिकेचे कॅन्सर, अन्नलिकेला सूज येणं, पित्ताचे विकार किंवा कॅन्सर सारखे उपचार आणि निदान ह्यासाठी ह्या एंडोस्कोपचा उपयोग होऊ शकतो. इथं खाली जो स्कोप आहे हा मोठ्या आतड्याचा तपास करण्यासाठीचा कोलोनोस्कोप आहे. त्यामध्ये मोठ्या आतड्याचे सर्व आजारांचे निदान आणि बऱ्याच आजारांचे उपचार. म्हणजे पूर्वीच्या काळी ह्या स्कोपचा उपयोग फक्त आजाराचं निदान करण्यासाठी होत होता, पण आजकाल सुरुवातीच्या स्टेजमध्ये निदान झालेले कॅन्सर, छोट्या गाठी, किंवा रक्तस्राव होणाऱ्या जागा, ह्या सगळ्यांसाठी हा स्कोप एक वरदान ठरले. वैद्यकीय क्षेत्रामध्ये एंडोस्कोपी हे तंत्रज्ञान एक वरदान ठरले, ज्याच्यामध्ये यकृताच्या आजारांच्या मध्ये जे निदान करणं, पोटाच्या आजारांचे निदान करणं, इन्फेक्शनचं निदान करणं किंवा जुनाट जे पचनक्रियेचे सर्व आजार आहेत त्यांचं निदान करणं आणि ह्या निदानाच्या बाहेर जाऊन जी उपचार पद्धती आता आलेली आहे, टेक्नॉलॉजी आहे, बिन टाक्याचे ऑपरेशन्स, म्हणजे कुठलाही टाका न टाकता हे हा दुर्बिणीतून तोंडातून ही दुर्बीण सोडून त्याच वेळेला आपण निदान करून त्याच वेळेला त्या आजाराला उपचार सुद्धा करू शकतो. तर आमच्या शास्त्रामध्ये त्याला डायग्नोसिस आणि थेरपी म्हणतात. ह्या दोन्हीसाठी स्कोप आहे. आणि मला अभिमान असा वाटतोय की सुधीरनं जे स्कोप घेतलेत त्याच्यामध्ये हे लेटेस्ट स्कोप आहेत, हे फ्युजनचे लेटेस्ट जनरेशनचे स्कोप आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही लाईट टाकता, जे व्हाईट लाईट म्हणजे नॅचरल जी लाईट असते ती सोडून आणि वेगळे कलर येतात की ज्यामध्ये सुरुवातीच्या स्टेजमधला कॅन्सर जो नॅचरल लाईटमध्ये दिसत नाही, नॅचरल नॉर्मल स्कोपमध्ये दिसत नाही, त्याचं सुद्धा निदान अर्ली स्टेजमध्ये जे कॅन्सरचं निदान आहे ते करण्यासाठी सुद्धा हे स्कोप यूज केले जातात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की पोटाचे विकार आणि पोटाचे कॅन्सर हे बदलती जीवनशैली शैली किंवा आपल्या आहारामधले पदार्थ किंवा आपल्या भाज्या ह्याच्यामध्ये केमिकल्स ह्या सर्वांच्यामुळे आणि व्यसनं ह्या सगळ्यांचा एक परिणाम होऊन पचनक्रियेच्या आजारांची संख्या ही खूप झपाट्याने, ह्या रुग्णांची संख्या खूप झपाट्याने वाढते. आणि मला असं वाटतं की सांगोलासारख्या छोट्या गावामध्ये हे वर्ल्ड क्लास म्हणजे जगामध्ये हे जपान कंपनीचे स्कोप आहेत, हे सांगोल्यासारख्या ठिकाणी देणं आणि रुग्णांना ह्या इतक्या अत्याधुनिक सुविधा देणं ही सांगोल्याच्या दृष्टीने मी समजतो एक नशीबवान लोक आहेत तिथले की त्यांना ह्या सगळ्या सुविधा मिळतात. आणि माझ्याकडे त्यांनी जे एक वर्ष सगळ्या ॲडव्हान्स प्रोसिजर्स बघितल्या किंवा ॲडव्हान्स दुर्बीणद्वारे ऑपरेशन्स बघितले, जे अनुभव त्यांनी घेतला त्याचा नक्कीच ह्या सगळ्या इथल्या भागातल्या पंचक्रोशीतल्या लोकांना आणि ह्या लोकांना उपचार होईल. आणि त्याच्यात ज्या काय अडचणी आहेत, तो एक आज्ञाधारक विद्यार्थी आहे आणि त्यामुळं <laughs> त्यात तो सुद्धा त्याच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. ज्या ज्या त्याला कुठं अडचण येईल त्याला तो निसंकोचपणे फोनवरून सल्ला घेऊन पेशंटला न्याय देणं हे त्याच्या डोक्यात एक आता वडिलांच्याकडून काही गुण आलेले असतील की फर्स्ट फोकस पेशंट आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी, हे असल्यामुळं त्याला यश हे शंभर टक्के मिळणार. त्याचं हे वैद्यक क्षेत्रामधले जे भवितव्य आहे हे एकदम उज्ज्वल आहे. त्या भविष्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि त्याचं अभिनंदन करतो.